नमस्कार. चिंच कशी वाळवायची, कशी साठवायची ते बघूया. तर मी हे चिंचा घेतले, हे माझ्या घराजवळच झाड आहे, त्याच्या चिंचा घेतल्या, छान चांगल्या निवडून घेतल्या, मोठे मोठे आणि चांगल्या बघून घेतल्या, खराब काढून टाकल्या, किडक्या असतात काहीमध्ये. आणि याच्यावरचं साले काढून घेते मी, साले पण काढत आहे आणि वरचे दोरे पण काढून घेत आहे, कारण ते दोरा पण राहिला ना थोडा तर कीड लागू शकते चिंचेला. आता आपण सगळे चिंचेचे दोरे काढून घेतले आणि वरचे साला काढून घेतले, बघू शकता तुम्ही. आणि याला हलक्या हातानं ठेसून घ्यायचं असं उभं धरून, म्हणजे याच्यामधले आपल्याला बिया काढायच्या, म्हणजे चिंचुके काढून घ्यायचे आणि एखाद दुसरा दोरा असला तो पण काढून घ्यायचा आहे आणि छोटे छोटे तुकडे करून एका प्लेटमध्ये ठेवायचे. चिंचुके बाहेर काढल्यानंतर मग ते राहिलेले चिंचेचे तुकडे करायचे आपल्याला छान असे. आता आपले सगळे चिंचुके काढून झाले, त्याच्यामध्ये चिंचुका राहिला नाही पाहिजे बिलकुल, कारण चिंचुका जर राहिला तर लवकर कीड लागते. आता एका टोपल्यामध्ये घेतलं मी आणि छोटा बाऊल घेतला, एक चमचा मीठ घेतला, अर्धा चमचा हिंग, त्याच्यामध्ये एक चमचाभर पाणी मिक्स केलं आणि छान पूर्ण चिंचेमध्ये टाकलं. मिक्स करून घ्यायचं आता आपल्याला छान व्यवस्थित आणि गोळे करून घ्यायचे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. छान असे गोळे करून घ्यायचे, छान वाळू द्यायचं 2-3 दिवस आणि एका बरणीमध्ये भरून ठेवायचं. 3-4 वर्ष आरामात टिकते. धन्यवाद.